नमस्कार मंडळी, आज चंडिकावाडीच्या सत्यनारायणाच्या पूजेनिमित्त लाडघर चौपाटीवर बैलगाडीची शर्यत आहे आणि आपण व्हिडिओ करायला आलो आहे. माझ्याबरोबर आहे अल्पेश. अल्पेश गाडी चालवणार आहे आणि आपण व्हिडिओ करणार आहात. तर लाडघर दत्त मंदिर ते वेळेश्वर मंदिर इथपर्यंत ही स्पर्धा होईल. जवळजवळ 3 किलोमीटरचा हा पल्ला असतो. 20-25 गाड्या असतील. खूप मजा येते याला. आज सकाळचीच आहे, कारण का भरती ओटीवरचा बघून, भरती ओटी बघून बैलगाडी शर्यत नियोजन केलेलं आहे. तर आता ओटी आहे, तर मजा येईल खूप. चला तर मग आपल्याबरोबर राहा बैलगाडी शर्यतीला.
बंटी दादूला कुठं सोडली?
गाडी आहे होय. चल चल, बरोबर आहे, चल. थांब, जास्त नको. सावकाश सावकाश. चल, बरोबर आहे. सावकाश घे, सावकाश घे, सावकाश घे, सावकाश घे, सावकाश सावकाश. आपण त्यांना लेवल नाही घे. चल चल आता सावकाश सावकाश, काही नाही. गेली गेला, मस्त गेले. घे, घे, बरोबर आहे. उभा राहा. ए उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. राहील राहील राहील. चल, बरोबर चाललंय.
पावलात फरक होणार ना मिलिंद.
हो, तर बरोबर तू घे हा गाडी पुढं.
तू घेतो बरोबर.
मस्त चालवतोयस. टप चाललंय मॅच.
हा पावलात फरक होणार आहे.
हा हा उठला पाहिजे. शाबास. कुठली जोडी? अरे उभा राहा.
अरे
पावलाचा विषय आहे, पावलाचा विषय होणार आहे.
हे आपल्याला अशी ठेवायला लागणार आहे.
याला म्हणा आडवा येऊ नको.
खालून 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 घे आता, खालून घे गाडी, खालून घे आपल्याला.
हा हॉर्न नको वाजव, हॉर्न वाजव.
पावलाचा विषय होणार. फुल टप चालले. उभा आता राहिला बघ. कुठं आहे? झेंडा कुठं आहे? उभा राहा. अरे आली आली आली, उभा राहा. शाबास शाबास. पावलाचा विषय आहे. शाबास. आली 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 आली. आय शाबास. चल चल, पुढे घे पुढे घे. आली आली. उभे आला ह्याच्यात बघ. मनीष आलाय.
नाही नाही, अमोल सांगतो.
हा सुनील तीन ना, सुनील तीन.
अमोल खाली सांगतो.
आली आली, एक नंबर. वा, चल चल. हो चल, गाडी आपल्या घेऊ.
काय आली झाली.
काय हीच आहे काय? एक नंबर.
बैलगाडी प्रेमी आणि सर्व बैलगाडीधारक याचं
येते ना सगळे आलं पाहिजे.
श्री चंडिका ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत. श्री सत्यनारायणाच्या महापूजेच्या निमित्तानं श्री चंडिका ग्रामस्थ मंडळ लाडघर आणि चंडिका क्रीडा मंडळ लाडघर यांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्या कार्यक्रमामध्ये राज्य, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा, त्यामध्ये प्रामुख्यानं महिलांचा प्रेक्षणीय सामना ठेवलेला आहे. ते पाहण्यासाठी सर्व क्रीडा रसिकांनी उपस्थित राहावं, जेणेकरून आपल्या तरुण मुलीला त्यामध्ये संधी मिळावी हा उद्दिष्ट समोर ठेवून हा सामना आयोजित केलेला आहे. त्यामध्ये दुसरा सामना बैलगाडी शर्यत. आपल्या या कोकणपट्ट्यामध्ये आकर्षण ठरलेली ही स्पर्धा आपण प्रत्येक सणाला घेत असतो आणि त्या दृष्टीनं ही चंडिका ग्रामस्थ मंडळ आणि चंडिका क्रीडा मंडळ यांनी आयोजित केलेली आहे. त्या स्पर्धेमध्ये बैलगाडी स्पर्धकांनी ज्या ज्या भाग घेतला त्यांचं मी मंडळाच्या वतीनं स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. या स्पर्धेमध्ये जे विजेते झाले त्यांचं हार्दिक स्वागत आहेच, पण ज्याने ज्याने भाग घेतला त्याने नाउमेद न होता या स्पर्धेत भाग घेऊन आम्हाला उपस्थित केलं त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आता बक्षीस समारंभाचा कार्यक्रम सुरू करत आहोत. या स्पर्धेमध्ये जी बैलगाडी संघटना आहे त्या संघटनेनं उत्कृष्टरित्या असं काम केलेलं आहे आणि ती जबाबदारी या संघटनेने स्वीकारलेली आहे. त्या संघटनेचे अध्यक्ष श्री ऋषालजी सुर्वे उर्फ दादू सुर्वे यांना या मंडळाचे अध्यक्ष उमेश मोरे यांना मी विनंती करतो की त्यांचा शाल श्रीफळ देऊन श्री अध्यक्षांच्या वतीनं आज विनंती करण्यात आहे की या मंडळाचे उपाध्यक्ष विश्वास महाडिक हे उपाध्यक्ष आहेत, त्यांचा सत्कार करण्यासाठी आमच्या मंडळाचे अध्यक्ष उमेश मोरे हे शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करतील. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
नाही, इकडनं पाहिजे.
हा चल चालेल, हा बोलू.
धन्यवाद विश्वाजी सुर्वे महाडिक. तसेच म्हणून वैभव कर्देकर आणि प्रसाद उर्फ बंटी मोरे यांचाही मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात येत आहे. मंडळाचे उपाध्यक्ष सचिन सुर्वे देतील. सचिन सुर्वे आहेत सचिन सुर्वे स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक पटकावलेला आहे सुनील सुभाष सुर्वे. कुमार तनुज धवल मोरे यांच्याकडून रोख रक्कम 2000 रुपये व कुमार शौर्यन शुभ्रा तनुष व साई यांच्याकडून आकर्षक चषक. धवल मोरे आणि अमर मोरे आपण हे बक्षीस प्रदान करायचं आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात यांचं स्वागत करायचं आहे. रुद्र सुबोध बोरकर, कुमार रियांश अनिश मोरे यांच्याकडून रोख रक्कम 3,000 रुपये व स्पेरा राजवीर व शारवीर यांच्याकडून आकर्षक चषक हे बक्षीस प्रदान करतील. चिरंजीव राजवीर व शारवीर यांच्याकडून आकर्षक चषक. स्पर्धेचे विजेते आहेत मनीष मोरे लाडघर.
श्री नवनाथ दत्तू जगताप साहेब यांच्याकडून रोख रक्कम 5000 रुपये व आकर्षक चषक हस्ते मिलिंद सुर्वे व संतोष सनकुळकर यांच्या. संतोष सनकुळकर व मिलिंद सुर्वे. व भाई मोरे, भाई मोरे या पुढे या.
जरा बाजूला व्हा.
भाई मोरे.
इकडे इकडे, या साईडला या साईडला या साईडला या.
सर्व विजेत्यांचे अभिनंदन व मान्यवरांचे आभार. आजचा हा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम संपलेला आहे असे मी जाहीर करतो. धन्यवाद.
तर अशा प्रकारे लाडघर चौपाटीवर बैलगाडी शर्यत संपन्न झालेली आहे आणि त्यामध्ये प्रथम क्रमांक आला आहे मनीष मोरे लाडघर, द्वितीय क्रमांक सुबोध बोरकर पाळंदे आणि तृतीय क्रमांक श्री सुनील सुर्वे लालबाग तांबातीर्थ. अशा प्रकारे बैलगाडीचे नंबर आलेले आहेत. एक सुंदर प्रकारे अशी बैलगाडी शर्यत अटीतटीची झालेली आहे आणि अशाच बैलगाडी शर्यत पाहण्यासाठी आणि अशाच चांगल्या चांगल्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लाडघरचा छावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओला. तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.